आद्य क्रांतिकारक राजे उमाजी नाईक जयंतीनिमित्त कुस्ती स्पर्धेत चित्तथरारक दोनशे सतरा कुस्त्या. महाराष्ट्र केसरी हर्षवर्धन सदगीर ठरला प्रथम विजेता. राज्यभरातून नामांकित मल्लांचा सहभाग. नमस्कार, आपण पाहत आहात यूट्यूब चॅनल Yuva Dhyeya. आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नाईक यांच्या जयंतीनिमित्ताने काँग्रेसच्या राष्ट्रीय वर्किंग कमिटीचे सदस्य लोकनेते बाळासाहेब थोरात यांच्या मार्गदर्शनाखाली झालेल्या भव्य कुस्ती स्पर्धेत राज्यभरातील नामांकित मल्लांनी सहभाग घेतला. अखेरपर्यंत चित्तथरारक झालेल्या दोनशे सतरा कुस्ती स्पर्धांमधून अनेक नामवंत पैलवानांनी आपला खेळ दाखवला. याचबरोबर अंतिम तीन लाख अकरा हजार रुपये बक्षीस असलेल्या लढतीमध्ये महाराष्ट्र केसरी हर्षवर्धन सदगीर याने बाजी मारत माऊली कोकाटे यांचा चितपट केले. यशोधन मैदानावर आद्य क्रांतिकारक राजे उमाजी नाईक यांच्या जयंतीनिमित्ताने भव्य कुस्ती स्पर्धा संपन्न झाली. यावेळी माजी मंत्री बाळासाहेब थोरात, आमदार सत्यजित तांबे, डॉक्टर जयश्रीताई थोरात, बिग बॉस फिल्म सूरज चव्हाण, तालुकाध्यक्ष अजय फटांगरे, रामहरी कातोरे, ॲडव्होकेट सुहास आहेर, देवराम गुळवे, संजय चव्हाण, रमेश जेडगुले, जवंत बोराडे, भाऊसाहेब बोराडे, सरपंच सीताराम गुळवे, नामदेव म्हस्कुले, नंदू बोराडे सर, भाऊसाहेब शिरतार, सोमनाथ शिरतार, मच्छिंद्र म्हस्कुले, हौसीराम बोराडे, तुळशीराम शिरतार अनेक युवक कार्यकर्ते उपस्थित होते. या कुस्ती स्पर्धेसाठी राज्यभरातून नामांकित मल्ल उपस्थित होते. विविध बक्षिसांच्या दोनशे सतरा लढती झाल्या. दुपारी चार वाजता सुरू झालेल्या या लढती रात्री अकरा वाजता संपल्या. आंतरराष्ट्रीय दर्जाचे कुस्ती मैदान, अद्ययावत एल ई डी व्यवस्था, लाईट व्यवस्था, बैठक व्यवस्था यांच्यासह सुमारे अडीच हजार कुस्तीप्रेमींची उपस्थिती हे या कुस्ती स्पर्धेचे वैशिष्ट्य ठरले. दोन लाख रुपये बक्षीस असलेल्या तिसऱ्या लढतीमध्ये शाहरुख खान याने विजय वारा यावर मात केली, तर दोन लाख एकावन्न हजार रुपये बक्षीस दुसरी बक्षीस असलेल्या लढतीमध्ये समीर शेख याने बाळू अपराध यांच्यावर मात केली. या सर्व लढती अत्यंत लक्षवेधी ठरल्या. त्यानंतर माजी मंत्री बाळासाहेब थोरात यांच्या हस्ते अंतिम तीन लाख अकरा हजार रुपयांची महाराष्ट्र केसरी हर्षवर्धन सदगीर व माऊली कोकाटे यांची कुस्ती लावण्यात आली. श्वास रोखून जाणारी ही कुस्ती जवळजवळ आठ मिनिटे चालली. लवचिकता, ताकद आणि डावपेचांची आखणी यामुळे ही कुस्ती अत्यंत लक्षवेधी ठरली. अखेरच्या क्षणी अकोल्याचे सुपुत्र हर्षवर्धन सदगीर याने बाजी मारत प्रथम बक्षीस व मानाची गदा पटकावली. यावेळी बोलताना माजी मंत्री बाळासाहेब थोरात म्हणाले की कुस्ती हा महाराष्ट्राचा खेळ आहे. खाशाबा जाधव यांची परंपरा लाभलेल्या या खेळाने अनेकांना मोठे यश मिळवून दिले आहे. ताकद आणि बुद्धीचा हा खेळ अत्यंत महत्त्वाचा आहे. रामोशी समाज हा कायम प्रामाणिक आणि एकनिष्ठ राहिला आहे. मात्र सध्या काही लोक द्वेष निर्माण करून या समाजामध्ये फूट निर्माण करू पाहत आहे.
तरुणांनी फूट पाडणारे लक्षात घेतले पाहिजे. हे लोक संगमनेरचा लौकिक कमी करण्याचा प्रयत्न करत असून तालुक्याला बदनाम करत आहे. अशा लोकांनी वेळीच रोखा. शिक्षण व समाजाचा विकास हे अत्यंत गरजेचे असून आगामी काळामध्ये संगमनेरमध्ये अत्याधुनिक कुस्ती तालीमसाठी प्रशिक्षण केंद्र करण्यात येईल, असे ते म्हणाले. डॉक्टर जयश्रीताई थोरात म्हणाल्या की, लोकनेते बाळासाहेब थोरात यांच्या नेतृत्वाखाली संगमनेर तालुक्यामध्ये तरुणांना सर्व संधी उपलब्ध करून दिल्या जात आहे. राज्यभरातून अनेक तरुण संगमनेरमध्ये करिअर निर्माण करण्यासाठी येत असून आपले महत्त्व ओळखा, भूलथापांना बळी पडू नका, असेही त्या म्हणाल्या. या स्पर्धेच्या यशस्वी आयोजनासाठी महेश गोफणे, मनोज चव्हाण, रमेश गफले, रोशन गोफणे, सचिन बोराडे, नितीन बोराडे, सोमा माकरे, रोहिदास शिरतार, तानाजी शिरतार, विशाल गोफणे यांनी विशेष परिश्रम घेतले. यावेळी युवक व कुस्तीप्रेमी मोठ्या संख्येने उपस्थित होते. सत्काराचा खर्च एकावन्न हजार रुपये पूरग्रस्तांच्या मदतीसाठी. आद्य क्रांतिकारक राजे उमाजी नाईक यांच्या जयंती उत्सवनिमित्त आयोजित कार्यक्रमात सत्काराला फेटा देऊन या सत्काराची रक्कम व त्यामध्ये काही योगदान टाकून एकावन्न हजार रुपये डॉक्टर जयश्रीताई थोरात यांच्या मार्गदर्शनाखाली राज्यामध्ये अतिवृष्टीने नुकसान झालेल्या शेतकरी बांधवांना देण्याचे उत्सव समितीच्या वतीने जाहीर करण्यात आले. यावेळी माजी कृषी मंत्री बाळासाहेब थोरात यांनी या उपक्रमाचे अभिनंदन केले.